जनजागृती सप्ताह उत्साहात सुरुवात. ऊर्ध्व वर्धा पाटबंधारे विभाग अमरावती अंतर्गत उपविभाग Dhamangaon येथे जनजागृती सप्ताहाला उत्साहात सुरुवात झाली. सहाय्यक अभियंता श्रेणी एक यांच्याकडून जलपूजन करण्यात आले. वैभव वंजारी यांनी जलप्रतिज्ञा वाचन केले. जगातील एकूण पाणीसाठ्याचं फक्त तीन टक्के पाणी पिण्यायोग्य आहे. त्यामुळे पाण्याचे स्रोत प्रदूषित होऊ नये, पुढच्या पिढीला शुद्ध पाणी मिळावे याकरिता आपण काळजी घ्यायला पाहिजे. दिवसेंदिवस पाणी पातळी खाली जात आहे. त्यामुळे पावसाचे पाणी नदी नाल्यांनी वाहून न जाता पाणी जमिनीत जिरवण्याचे प्रयत्न करावेत. पाण्याचा वापर लाभधारकांनी कमीत कमी करावा, याकरिता पाणी वापर संस्थांमध्ये व्यापक जनजागृती करावी, असे मत प्रमोद कडू यांनी व्यक्त केले. लाभक्षेत्रात जाऊन पाणी वापर संस्था सक्षमीकरण करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. शाखा अभियंता विशाल थूल, गौरी शेरकर, शेख, वरिष्ठ लिपिक संजय बरवटकर, लक्ष्मीदास डेकाटे, निखिल कांबळी, राहुल भोकरे, विशाल यादव, वैशाली नारे, दिलीप जाधव, अनंता खंडारे व इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन.
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन.
मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही.
मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन.
नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन.
पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे
पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन.
पालन करीन. पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन.
पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन.
पाण्याची स्वच्छता व पा पावित्र्य जपणे
पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करेन.
ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.